ताईसाहेब पूनम धनंजय उर्फ सोनूभाऊ आहिरे, कालिदासभाऊ आहिरे यांची सून व आजी नगरसेविका विमलताई आहिरे यांच्या गुणांचा वारसा घेऊन चाळीसगाव नगर परिषदेच्या इतिहासात एक नाव सतत आदराने उच्चारले जाते, कालिदासभाऊ आहिरे व आजी नगरसेविका विमलताई आहिरे. लोकनेते अनिलदादा देशमुख, शहर विकास आघाडी व राजूदादा देशमुख यांच्या कार्यशैलीखाली त्यांनी प्रामाणिकपणे सेवा केली. कुठेही आवाज दाबला गेला तिथे त्यांनी आवाज उठवला. कुठेही अन्याय झाला तिथं ते भिंती बनून उभे राहिले. त्यांची राजकारणाकडे पाहण्याची दृष्टी वेगळी होती. पद मोठे नाही, लोकांचा विश्वास मोठा, ही त्यांची शिकवण आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. आणि आज त्यांचा हा राजकीय वारसा एक नवीन रूपाने पुढे चालत आहे. त्यांची सून एक संस्कार घेऊन वाढलेली, समाजकारणात पाय स्वतःच्या कष्टाने मजबूत केलेले, आज नगरसेविका पदासाठी उभी आहे. ही फक्त एक निवडणूक नाही, हे आहिरे कुटुंबाच्या सेवाभावाचा पुढचा अध्याय आहे. कालिदासभाऊ आहिरे यांनी सुरू केलेल्या विकासाची वाट, लोकांसाठी लढण्याची जिद्द आणि न्यायासाठी उभे राहण्याची शक्ती आज त्यांच्या सुनेमध्ये तितक्याच तेजाने दिसत आहे.